त्या दिवशी मी माझ्या मुलीसोबत पावनखिंडीत उभा होतो. डोंगराच्या कुशीत वाऱ्याने इतिहास कुजबुजत होता आणि मी तिला सांगत होतो, बाळा, इथेच झाले होते बाजीप्रभू देशपांडे अजरामर. इथेच एका मराठा वीराने आपल्या तीनशे बांदलांसोबत हजारो मुघलांना अडवून ठेवले होते, फक्त आणि फक्त आपल्या शिवरायांना विशाळगडावर सुखरूप पोचवण्यासाठी. त्या मातीत उभं राहून जेव्हा तिला मी हर हर महादेव ऐकवतो, तेव्हा तिच्या डोळ्यात मला जिजाऊंचं तेज दिसतं. हे सांगणं म्हणजे इतिहास शिकवणं नाही, तर ते आत्म्यात उतरवणं आहे. स्वराज्याच्या मोलाची जाणीव घडवणं आहे. शूर मावळ्यांच्या बलिदानाची किंमत समजवणं आहे. पावनखिंड म्हणजे एक ठिकाण नाही, तर ते एक शिकवण आहे. धैर्याचं दुसरं नाव म्हणजे बाजीप्रभू देशपांडे. त्यागाचं मूर्तिमंत रूप म्हणजे ते तीनशे मावळे आणि स्वराज्यासाठी झपाटलेली ही माणसं म्हणजे ज्यांच्यामुळे आज आपण मोकळा श्वास घेऊन जगतो. या अशा क्षणांना फक्त कॅमेऱ्यात नव्हे, तर हृदयात कैद करून ठेवलं पाहिजे. कारण उद्या तीच मुलगी आपल्या मुलाला किंवा मुलीला पावनखिंड दाखवेल आणि म्हणेल, इथे माझ्या बाबांनी मला स्वराज्य शिकवलं होतं.